तर हे गाईज, आपला आज फर्स्ट व्लॉग आहे किचनमधला. तर हे बघा, आता मी किचनमध्येच आहे आणि हे अभय भाऊला काहीतरी ज्ञान देत होता हा शेफ आणि बघत होतो काय बनवतोय काय नाही. तर हा वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते शिकत होता. अभय भाऊ बघत होता. तर आम्ही इथं बाजूला लक्ष दिले तर मावशी काम करत होते आमचे. आणि त्याच्यानंतर बाजूला बघितलं तर सगळं नूडल्स वगैरे पडलेलं होतं. त्यानंतर मग काय ज्ञान देत होता शेफ मला. त्यानंतर मग शेफने लावलं मला डायरेक्ट कांदा भजी तळायला. मग काय घेतलं की मग कांदा भजी तळायला. कांदा भजी तळायला घेतलं, पटापट पटापट कांदा भजी टाकले तळायला. आणि त्याच्यानंतर मग काय गेलं अभय भाऊकडे लक्ष. अभय भाऊला म्हणलं जरा दाढी काप. अभय भाऊ म्हणला नाही, मी ते इथला बादशाह आहे. बरं. आणि त्यानंतर शेफने सॉस वगैरे टाकून ठेवला होता टेबलवरती. आणि त्यानंतर मग आम्ही कांदा वगैरे भजी वगैरे त्याच्यावरती मांडल्या. आणि त्याच्यानंतर मग काय डायरेक्ट घेतलं प्लेट आणि गेलं सर्व करायला. त्याच्यानंतर एवढी मेहनत केली म्हणलं तर थोडंसं चव घेऊन तरी बघावा. एक भजी उचलली, खाल्ली, बरं एकदम मस्त लागली. Okay bye.